नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये वेट लॉसची समस्या खूप प्रत्येक घरामध्ये घर करून बसलेली आहे. कारण प्रत्येकाला वाटतं की आपण आपली ओबेसिटी कमी व्हायला पाहिजे, आपलं वजन कमी व्हायला पाहिजे आणि त्यासाठी लवकरात लवकर आपली जे वाढलेलं वजन आहे ते कसं कमी करायचं म्हणून त्यासाठी की औषधी घेतात. आणि तेव्हा जे त्यांना नपुसंगता येते, जेव्हा ते माझ्या क्लिनिकला येतात तेव्हा त्यांना नपुसंगता त्या ओबेसिटीमुळे नाही, ओबेसिटीसाठी जे औषधी घेतात त्याच्यामुळे येते. आणि त्याच विषयावर आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, ओबेसिटी म्हणजे मोटापा किंवा वजन वाढणे ही एक कॉमन समस्या आहे. ज्याप्रमाणे तुमचं वजन वाढण्यासाठी तुम्हाला कमीत कमी तुमच्या शरीराला 10, 12, 20 वर्ष लागले असतील, त्याचप्रमाणे त्याला कमी जर करायचं असेल तर इन्स्टंट कमी करून किंवा ताबडतोब कमी करून तुम्हाला जमणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हळूहळू वजन कमी करावं लागेल. महिन्याचं तुम्ही 2 ते 3 किलो वजन जर कमी केलं तरी वर्षाला 30-35 किलो वजन कमी होऊ शकतं. पण आजच्या घडीला प्रत्येकाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे आणि इन्स्टंट वजन कमी करण्यासाठी काही लोक औषधींचा पण वापर करतात, काही जिममध्ये जातात, कोणी क्रिएटिन घेतं, कोणी व्हे प्रोटीन घेतं, कोणी अजून दुसरे अजून मेडिसिन घेतात. तर इथं अत्यंत चुकीचं आहे, कारण हे ओबेसिटी जे आहे हे मेटाबॉलिक सिंड्रोम आहे. मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे मेटाबॉलिझम असतं ते कुठेतरी स्लो होऊन जातं आणि ते स्लो झाल्यामुळं हळूहळू आपलं वजन वाढतं. हे मेटाबॉलिक सिंड्रोमवर प्रॉपर जर ट्रीटमेंट जर उपचार जर केला तर कोणत्याही प्रकारच्या ओबेसिटी एक 6 महिने वर्षभरामध्ये चांगल्या चांगल्या प्रकारे आपण रिझल्ट देऊ शकतो. जर तुम्हाला काही ओबेसिटीचे प्रॉब्लेम असतील, तुम्हाला पण काही वजन जर कमी करायचं असेल तर तुम्ही कोणत्याही माझ्या क्लिनिकला भेट द्या. मी तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रकारे डाईट लिहून देणार, तुम्हाला चांगल्या चांगलं एक्सरसाइज सांगणार आणि त्याप्रमाणे आपण हळूहळू वजन कमी करूया आणि त्यामुळं आलेली जी नपुसंगता आहे त्याच्यावर पण मात करू शकतो. त्यासाठी माझ्याकडे व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत, शॉकवेव्ह थेरपी आहे, काही हर्बल थेरपी आहेत. तसं आपण जर ट्रीटमेंटबरोबर काही डाईट आणि संतुलित आहाराचा किंवा व्यायामाचा जर आपण आपल्या शरीरावर उपयोग करून घेतला तर मी म्हणतो within a span of 6 month or 1 year तुम्हाला रिझल्ट चांगल्यात चांगले मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो.